वरिष्ठ प्राथमिक शाळा पातोंडा येथील विद्यार्थी गचकंधारी या पाठाचे आम्ही नाटीकरण सादर करीत आहोत. हे घ्या शिदोरी. गजा उठायच्या पहिले या बाजारातून.
कुठे झाले तुम्ही? कुठे झाले? वळा चालले का? मी येतो, मी येतो.
रातचा टाइम आहे बरं, रातचा टाइम आहे बरं. या बाबती वा वा कोल्हा असते बरं रोडावर.
असू द्या, असू द्या, मी येतो म्हणजे येतो.
लांडगा उचलून नेते बरं लहान लेकराले.
नेऊ द्या, मला काही नाही.
आपण एका जंगलातून चाललो बरं, त्या जंगलात वाघच वाघ असतात.
मला की भेव दाखवू नका, मी येतो म्हणजे येतो.
त्या गचक अंधारी पाहिलं काय?
नाही.
ते गचक अंधारी वाघाले एका मिनिटात खाऊन घेते.
हे बापरे, हे कोणतं जानवर आहे रे? एका कशा खाते रे?
ते जानवर एकदम खतरनाक आहे. चलशील तर चल मग.
मी चाललो आईपाशी.